पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी गरम पण पौष्टिक प्यावंसं वाटत असेल तर हे कढण the best.
आज आपण करतोय प्रोटीनने समृद्ध असं मोड आलेल्या मुगाचं कढण. पावसाळ्याच्या दिवसात तर अगदी आवर्जून करावं इतकं मस्त.
3 वाट्या मोड आलेले मूग, त्यात 3 वाट्या पाणी आणि शिजण्यासाठी कुकरच्या 3 शिट्ट्या. कढणात घालण्यासाठी 6-7 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, त्यात 1 ते 1.5 चमचा किसलेलं आलं एकत्र ठेचून घ्यायचं. शिजलेले मूग पावभाजी मॅशरने असे मस्तपैकी रगडून घ्यायचे. 3 चमचे साजूक तुपात अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी, 6-7 कढीलिंबाची पानं, पाव चमचा हिंग, ठेचलेलं आलं लसूण थोडंसं परतून घ्यायचं. 1 चमचा वाटलेली हिरवी मिरची आणि फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर, जी कढणाला अतिशय सुंदर स्वाद देते. त्यावर शिजलेले मूग, चवीनुसार मीठ आणि कढणाचा हिरवा रंग उजळून यायला थोडीशी हळद. कढण पातळ करण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी, थोडीशी कोथिंबीर घालून कढणाला उकळी येऊ दिली की अतिशय रुचकर तोंडाची चव वाढवणारं मुगाचं कढण तयार. जिममधून आल्यावर भूक लागली तर अतिशय उपयोगी आणि weight-loss managementमध्ये सुद्धा अगदी महत्त्वाचं.
तुम्ही करून बघाच हो.